नमस्कार मित्रांनो, technical sunny sunil khude या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सनी खुडे आणि आता तुम्ही पाहत आहात technical Sunny Sunil Khude YouTube channel. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक विषय घेऊन आलेलो आहे की मोबाईलची बॅटरी या कारणामुळे होती कमी, आताच या सेटिंग बंद करा, ट्रिक 2024. तर हे 2024च्या वर्षाची ट्रिक आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही फॉलो करा, नक्की तुमच्या जी बॅटरी जी आहे ती कमी होणार नाही. तर आता वळूयात आपण त्या सेटिंगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की इथं मी वरती इथं बघू शकता तुम्ही की वायफायमध्ये चालू आहे, मोबाईल डाटा चालू आहे, I comfort इथं तुम्ही बघू शकता रात्री झाली तर I comfort चालू झालेला आहे आणि या बरेचसे असे ऑप्शन आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला गरज असेल ना तरच यातल्या गोष्टी आपल्याला चालू करायच्या आहेत. म्हणजे आता मी वायफाय तुम्हाला सांगतो माझं चालू आहे, तर मी तुम्हाला सांगतो वायफाय चालू आहे, वायफाय माझं वापरून झालं की मी बंद करणार. समजलं तुम्हाला? चालू ठेवणार नाही. हे चालू ठेवलं की चालू राहतं. हे ब्लूटूथ बघा, हे ब्लूटूथ बंद आहे, ब्लूटूथ वापरत नाही तर ब्लूटूथ बंद करून ठेवलेलं आहे. त्यानंतर अजून एक दुसरी गोष्ट आहे की या गोष्टीचे आपण बऱ्याचदा बघतो की आपण वायफाय इथे बंद करतो आणि थोड्या वेळानं काय होतं, आपण असं करतो की आपण बऱ्याचदा बघतो की आपण वायफाय पण चालू करतो आणि हा असं ठेवतो, नंतर ते चालू आपण बंद करून टाकतो. तर ते बटन बंद करतो, पण हे मोबाईलमधले जे सेटिंग आहे, हे जे बटन आहे ते तुम्ही बंदच करत नाही आणि त्याच्यामुळे ते चालू राहून राहून काय होतं, त्याची बॅटरी तुम्हाला सांगतो खर्च होऊन जाते ह्याच्यामुळे. त्याच्यामुळे ते चालू ठेवू नका. आणि अजून एक दुसरी गोष्ट मित्रांनो, सेटिंगमध्ये जा. सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथं बॅटरीचं इथं ऑप्शन आहे, ते ओपन केल्यानंतर इथं बघा तुम्ही बघू शकता की नो इश्यू फाउंड लिहिले, कीप it नाव, आणि लगेच तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने लगेच इथं आले one issue found, save power now. आता इथं क्लिक करायचं आपल्याला. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता हे जे तीन ॲप्लिकेशन जे आहेत, तर हे तीन ॲप्लिकेशन माझी बॅटरी खात आहे. तर मित्रांनो, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जे थर्ड पार्टी जे ॲप आहेत ते थर्ड पार्टी ॲपसुद्धा, थर्ड पार्टी ॲप जे आहेत ते थर्ड पार्टी ॲपसुद्धा आपली बॅटरी खात आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही ठरवा की तुम्हाला ते मोबाईलमध्ये ठेवायचे का नाही. ठेवा, तुम्ही बिनधास्त ठेवा आणि स्वतःच तुम्ही त्याचं प्रोटेक्ट करा तुमच्या मोबाईलला.
कारण तुमची रिस्पॉन्सिबिलिटी तो ठेवायचा की नाही ठेवायचा. तर थर्ड पार्टी ॲप्लिकेशनमुळे पण तुम्हाला सांगतो बॅटरीचा प्रॉब्लेम येतो. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, उन्हाळ्यात जास्त करून ज्या बॅटरी असतात मोबाईलच्या त्या कमी होतात, हिवाळ्यात पण होतात, पावसाळ्यात पण होतात. आता हे काय कारण आहे माहीत नाही, मोबाईल गरम होतो आणि मोबाईलची बॅटरी लगेच कमी होते. तुमचा जर मोबाईल Oppo F11 Pro असेल किंवा मित्रांनो जे जुने मोबाईल आहेत तुम्हाला सांगतो 2016, 17, 18च्या सालचे मोबाईल आहेत, तर आता म्हणजे टाईप सी आपण ज्याला म्हणतो ते मोबाईल पाहिजेत खरं म्हणजे आता तुम्ही वापरायला. जर तुमचे जुने मोबाईल जर असतील तर मित्रांनो हा प्रॉब्लेम तुम्हाला फेस करतो. खरं म्हणजे तुम्हाला सांगतो मित्रांनो की असा प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो नवीन मोबाईलमध्ये पण तो रिअलमीचा पण मोबाईल आहे त्यामध्ये पण तो Realme 11 प्रोमध्ये पण सेम, फक्त एवढंच की आता ह्याची कशी 4000ची बॅटरी आहेत, 5000ची बॅटरी आणि तरीसुद्धा प्रोसेसर बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगतो आता भरपूर गोष्टी चेंज झाल्या, त्याच्यामुळं असा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मित्रांनो तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी नीट विचार करा आणि मोबाईलची काळजी घ्या. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता की इथं आलेलं आहे की इश्यू फाउंड ऑप्टिमायझेशन रिकमेंडेशन, इथं खाली इथं दिलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता की turn off high performance mode, turn off GPS, त्यानंतर disable auto launches power draining app, disable background running, हे ऑप्टिमाइज केलं. तर आपल्याला बॅटरी एक्सटेंड बॅटरी बाय 6 minute असं करून क्लिक करायचं. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपला जो वरती प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. तर इथं बघू शकता use since last charge full charge 16 minute, screen on since last full charge 15 minute, available 1 day 21 S 34 minute, hours 1 day 21 hour 34 minute. इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बऱ्याच इथं सेटिंग दिलेल्या आहेत. तर मित्रांनो I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मी आता तुम्हाला ज्या ज्या सेटिंग्स सांगितल्या आहेत त्या सेटिंग नेहमी फॉलो करा. तर आज आपण ते संपत भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.